आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान विटे शहर सुवर्ण नगरी जिल्हा व्हावा महाराष्ट्राच्या अस्तित्वात असलेल्या पस्तीस जिल्ह्यांचे विभाजन व पुनर्रचना करून नवीन जिल्ह्यांची निर्मिती शासनाच्या विचारधीन असल्याचे समजते सांगली जिल्ह्याचे क्षेत्रफळ व लोकसंख्या पाहता या जिल्ह्यांची पुनर्रचना करणे गरजेचे वाटते सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव खाणापूर आटपाडी व सातारा जिल्ह्यातील मानखटाव या सहा तालुक्यांचा नवीन जिल्हा जिल्हा निर्माण करण्यात केंद्र व विटा ऐतिहासिक व मध्यवर्ती ठिकाण असावे विटा परिसराच्या इतिहासाचा मागील आढावा घेतला असता या विटे शहरामधून दोन राज्यमार्ग असल्यामुळे विटे शहराला सुवर्णनगरी जिल्हा म्हणून मान्यता मिळवण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट श्रेयस भवन उद्योजक बाबासाहेब मुल यांनी यामागचा इतिहास पत्रकार परिषदेमध्ये थोडक्यात मांडला विटे नगरीचा काय इतिहास आहे चला जाणून घेऊयात ऍडव्होकेट मुलिक साहेबांकडून स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे तयार झाले एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठला दक्षिण साताऱ्याचं नाव पुन्हा सांगली करण्यात आलं सातारा सांगली जिल्ह्याचं क्षेत्रफळ विचारात घेतलं लोकसंख्या विचारात घेतली तर ह्या दोन्ही जिल्ह्यांची पुनर्रचना करणं गरजेचं आहे असं वाटते सांगली जिल्ह्यात जर विचार केला तर इकडं शिराळ्यापासून जटपर्यंत आणि महाबळेश्वर त्या प्रतापगडपासून इकडं म्हसवडपर्यंत असा मोठा विस्तार ह्या दोन्ही जिल्ह्याचा आहे आणि ह्या जिल्ह्यातून जर <coughs> सांगली जिल्ह्यातलं कडेगाव खानापूर आटपाडी आणि सातारा जिल्ह्यातलं मान खटाव अशा सहा तालुक्यांचा नवीन जिल्हा जर तयार केला आणि त्याचं केंद्र विटा हे ठेवलं तर विटाला एक ऐतिहासिक महत्त्व वेगळ्या स्वरूपाचं महत्त्व आहे विटा परिसराचा इतिहास आपण जर वाचला तुम्हाला हे इतिहासातला उल्लेख दिलेला आहे त्यामध्ये महाराष्ट्र गोवे शिलालेख जे आहे त्या शिलालेखामध्ये एक कानडी शिलालेख भाळवणीमध्ये सापडलेला होता त्या शिलालेखानुसार संक्रांतीच्या मुहूर्तावर राजधानी भाळवणी येथील प्रभू आणि पट्टण शेटकी प्रमुख व्यापारी तसेच श्रेणी असं त्या जमिनीचं दान देवालयाच्या आवारातील खरं व्यवस्थापक स्थानपती असे स्वाधीन केलेली होती आणि भाळवणीचा शिलालेख हा जो अकराशे त्र्याहत्तरचा आहे अकराशे त्र्याहत्तर सालचा त्या शिलालेखामध्ये भाळवणीचा उल्लेख राजधानी भाळवणी असा उल्लेख झालेला आहे त्यामुळे भाळवणी एक ऐतिहासिक महत्वाचं गाव विटा आणि भाळवणी दोन्ही वेळा असंच म्हणायचे विटा भाळवणी असं त्याप्रमाणे शिवाजी महाराजांचे सेनापती असलेले आपले म्हाळूजी घोरपडे यांना पंचवीस नोव्हेंबर सोळाशे सदतीसमध्ये आदिलश्यानं विजयनगरपैकी तीस गावं आणि दोन हजार सरंजामाचे असे म्हाळूजी घोरपड्याला सनद दिली त्यामध्ये भाळवणी विटा न्हावी वांगी ही घोरपड्यांच्या पाटीलकीची गावं असल्याचं नमूद आहे संताजी घोरपडे जे त्याच्यावर पिक्चर वगैरे निघाले त्यांचा जन्म हा भाळवणीमध्ये त्यांचा वाडा होता त्या वाड्यामध्ये झालेला आहे अशा अर्थानं विटा बाळवणी हे एक मोठं इतिहासातलं केंद्र होतं म्हणजे विजयनगर साम्राज्यापासून ते केंद्र होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुःख निधनानंतर संभाजी महाराज नऊ वर्ष राज्य केलं संभाजी महाराजांचं दुर्दैवानं सापडले शत्रूच्या तावडे आणि त्यावेळी राजाराम महाराज हे जिंजीला गेले जिंजी हे आता तामिळनाडूमध्ये जिंजी गाव आहे आणि जिंजीवरून कारभार करायला लागले रायराम महाराज त्या कारभाराला सोयीचं व्हावं म्हणून त्यांनी प्रतिनिधीपद तयार केलं म्हणजे त्याला शिक्का मारायचा आणि सही करायचा अधिकार त्यांना दिला एक रामचंद्रपंत अमात्य बावडेकर आणि इथं पहिले प्रतिनिधी म्हणून परशुराम त्रिंबक यांना नेमलं आणि परशुराम त्र्यंबकचा परशुराम त्र्यंबकचा मुलगा त्र्यंबक कृष्ण त्याला देशपांडेपणाचं ह्या विटा परिसरातल्या गावात हक्क मिळालं आणि त्यामुळं त्यांनी विटा येथे एक वाडा बांधला आता गावात बरीच चर्चा आपल्या सगळे असतील तर सकवारबाईचा वाडा होता आता कोणतरी गजाननला तो विषय साधारण माहीत आहे सकवारबाईचा वाडा होता सकवारबाईचा वाडा होता तर त्या वाड्याचं कुठं चित्र मिळत नव्हतं आमच्या सुद्धा इतिहासात ज्यावेळी छपायचं झालं त्यावेळी ते काही चित्र मिळू शकत नाही तर चार बुरुजाचा वाडा होता आता शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथं एक बुरुज होता तो बुरुज आम्ही बघितलाय दुसरा बुरुज जुनी नगरपालिका होते तिथं तिसरा बुरुज अशोक शेट्टीच्या पाठीमागं आणि चौथा अण्णाभाऊ आता जिथं आहे तिथं असं चार बुरुज होतं तटबंदी होती बाहेरच्या बाजूनं हे होतं खंदक होता आणि त्या खंदकावर हा वाडा सगळा होता आणि या वाड्यात प्रतिनिधी हे या परिसरात जेवढं त्यांचा राजारा महाराजा राज्याचा जो प्रतिनिधी होता तो कारभार ह्या विट्यातनं राजधानी म्हणून बघत होती असं ऐतिहासिक महत्त्व विट्याला आदिलशाच्या काळात त्याच्या अगोदरच्या काळात आणि त्याच्यानंतरच्या काळात सुद्धा शिवाजी महाराजांच्या काळात आहे अशा विट्यातनं त्याचं महत्वाचं असं झालं की विजयनगर साम्राज्य हम्पिल त्यानंतर आदिलशाही अली कुतुबशाही अली या सगळ्यांचा जा बंदराकडे जाणारा जो रस्ता आहे तो गुहागोर विजापूर हा जो आपल्या विठ्यातनं जाणारा रस्ता आहे तो जुना ऐतिहासिक काळी बंदराकडे जाणारा रस्ता आहे निजामशहाची म्हणजे चांदबिबी ज्या निजामशहाची होती त्या निजामशाहीचे राजवट आधी अहमदनगरला होती या सगळ्या परिसरातून अहमदनगर आणि अहमदनगरच्या पुढं शिर्डी मार्गे मध्य भारतात जाणारा रस्ता जो होता तो रस्ता आ, हा एस एच दहा म्हणून जुना जात होता हाईवे, हाईवे है, है। आ, ले ले। आता हे दोन्ही हायवे नॅशनल हायवे झाले तर दोन्हीच्या सेंटरवर असणारा हे विटा गाव आहे त्यामुळं त्याला स्थान बात्म्य आलेलं आहे आता प्रशासकीय जर सांगायचं झालं तर असं दिसून येते की इंग्रज काळामध्ये तिथं खानापूरला सब डिव्हिजन होती आणि खानापूर सब डिव्हिजनमध्ये आमीन कोर्ट होत त्या आमिन कोर्टाच्या कार्यक्षेत्रामध्ये पंढरपूर विजापूरपर्यंतचे कामं ही आपल्या ऐतिहासिक संदर्भात सातारा गॅजिटेरमध्ये त्याच्या स्पष्ट नोंद आहेत विजापूर पंढरपूरपर्यंतची कामं त्या कारकिर्दीत बघितली जात होती विट्याला अठराशे चौपन्नला नगरपालिका स्थापन झाली अठराशे चौपन्नस पुन्हा शाळा झाली तिथं स्थापन अठराशे एकोणसत्तरला वाचनालय स्थापन झालं एवढं जुनं संदर्भ दीडशे दोनशे वर्षापूर्वीचं संदर्भ असलेलं जुनं असं शहर या परिसरात दुसरं कुठलं नाही म्हणजे सांगली सांगलीसुद्धा नाही सांगली तर फारच अलीकडचं आहे त्यामुळे विठ्याला एक ऐतिहासिक महत्त्व वेगळं आहे आणि त्या ऐतिहासिक महत्त्व असलेल्या ठिकाणाहून सोना चांदीच्या व्यवसायानिमित्त सगळ्या भारतभर लोक गेलेले आहेत आणि हा सगळा सोन्या चांदीचा परिसर म्हणून ओळखला जातोय सगळा आणि ह्या सहा तालुक्यातले म्हणजे कडेगाव पलूस खानापूर आटपाडी मानखटाव या सहा तालुक्यातले लोक हे त्यांची ओळख आम्ही कुठलं तर आम्ही विट्याचं अशी ओळख देशभर सांगत असतात त्यामुळं विट्याचं देशभर नाव आहे या व्यवसायाच्या निमित्तानं आणि एक व्यवसाय अर्थानंसुद्धा या तालुक्याची एक वेगळी ओळख होणं गरजेचं आहे आता जिल्हा आपल्या विट्याला जर झाला तर इथं सत्र न्यायालय झालेलंच आहे चार तालुक्यांचं पलूस कडेगाव खानापूर आटपाडी आता काय जर जिल्हा झाला तर नुसतं बोर्डच बदलायचा स सत... अतिरिक्त आहे ते काढायचं नाही जिल्हा सत्र न्यायालय म्हणून तुम्ही कामकाज सुरू करू शकतो उपजिल्हा रुग्णालय आपल्याकडे मंजूर झालेलं आहे उपविभागाचे अनेक ऑफिसेस आपल्याकडे इथं आहेत त्याच्यामध्ये कडेगाव आटपाडी या सगळ्यांचा समावेश आहे त्यामुळं प्रशासकीय सोयीच आहे आणि मग खटावमानचा जो विषय आहे तर खटावमानचं पूर्वी स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी खटाव तालुक्यातली अकरा गावं ही आपल्या विठा कोर्टात होती आणि बळवंत कॉलेजची ज्यावेळी स्थापना झाली बासष्ट झाली त्यावेळी चितळी मायनी कातर खटाव पाक बोबाळ्यापासनं ही सगळे विद्यार्थी ते आपल्या विठेच्या बळवंत कॉलेजला मग तिकडे त्यावेळी खटावचं कॉलेज होतं पण तिकडे खटावचं कॉलेज आणि इकडं विट्याच कॉलेज मायनीला कॉलेज नव्हतं मग ती सगळे विद्यार्थी इकडे येत होते आजसुद्धा दवाखान्याच्या सुविधेसाठी सगळी तिकडची माणसं आपल्या विट्यालाच येते त्यामुळे विठा एक व्यापारी केंद्र आहे सोने चांदीचं मोठं केंद्र आहे असं अर्थानं या विट्याला नवीन जिल्हा ह्या सहा तालुक्याचा व्हावा असं मागणी करणारा मेल आत्ताच मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवलेला आहे पण आपली अशी मागणी आहे की या सहा तालुक्याकरता विटा सुवर्णनगरी विटा असा नवीन जिल्हा निर्माण करावा अशी आपण मागणी केलेली आहे तुम्ही सगळ्यांनी जर आता हा विषय जर लावून धरला तर हा विषय आपण गतीनं आणू शकू आणि आपल्या मागणीला ऐतिहासिक संदर्भ जे आहेत ते सगळे संदर्भ आपले तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत हा वाडा जुना आहे ते जे फोटो आहेत ऐतिहासिक संदर्भाच्या संदर्भात जे जेवढे उल्लेख केले त्याचे संदर्भ तुम्हाला दिलेले आहेत सगळ्याबाने जर आपण प्रयत्न केला तर निश्चितपणानं हा जिल्हा भविष्यात होऊ शकेल अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा